नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज तेवीस जानेवारी एका महामानवाचा जन्मदिवस, ज्याने आपल्या ताकदीने, शब्दाने, वाणीने, कुंचल्याने आणि लेखणीने महाराष्ट्रावर राज्य केलं, लोकांच्या मनावर भारूड घातलं आणि कुठल्याही पदावर नसताना राजकीय सत्ताधाऱ्यांना अंकुश ठेवला. सत्ताधाऱ्यांवर ज्यांचं एक बोट वर जाताच लोकसभा हलायची, त्यांच्याविषयी किती बोललं तरी ते कमीच आहे, असे आपले शिवसेना प्रमुख हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांच्या जयंती, त्यांच्यावरची आज आपण एक कविता ऐकणार आहोत. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे की ही कविता जी आहे ती माझ्या आयुष्यातली पहिली कविता, एकोणीसशे त्र्याऐंशी साली लिहिली लिहिलेली. तीनशे अठ्ठ्याण्णव जी बस आहे मुलुंड ते बोरिवली, त्या बसमध्ये असताना माझ्या अचानक विचार कसे मनात आले माहिती नाही, पण मी बसच्या तिकिटाच्या मागे छोट्या अक्षरात ही कविता लिहिली आणि नंतर ती डायरीत उतरली. पण ती कविता कोणाला तरी दाखवावी असं धाडस झालंच नाही, ती कविता डायरीतच राहिली. आणि त्यानंतर दोन हजार सात साली दक्षिणेत मित्रांबरोबर पिकनिकला जाताना सहलीला त्या मित्रांवरची एक कविता केली. थोडी व्यंग होती, व्यंगात्मक होती, गुणदोष दाखवणारी होती, ती सगळ्यांना आवडली. पुन्हा सगळं थंड झालं. मग दोन हजार बारामध्ये पुरा कविता एक लिहिली आणि दोन हजार बारापासून मग कवितेंचा ओघ सुरू झाला, मालवणी मराठी कविता. आणि त्यानंतर आता तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, थोडीफार तुम्ही ओळखतात, कविता ऐकता, तुम्हाला आवडतात. तर आज आपण माझ्या आयुष्यातली पहिली कविता, या कवितेत बाळासाहेब गेल्यानंतर काही बदल केलेत, काही ओळी बदलल्यात. तर आजची कविता ऐकूया. बाळ नावाचा बापमाणूस. बाळ नावाचा बापमाणूस. नाव जरी असले बाळ, नाव जरी असले बाळ, होते ते सर्वांचे बाप. नाव जरी असले बाळ, होते ते सर्वांचे बाप, म्हणून त्यांच्या सभेस लाखोंची गर्दी होई आपोआप. म्हणून त्यांच्या सभेस लाखोंची गर्दी होई आपोआप. होते ते राष्ट्राचे वाघ, होते ते राष्ट्राचे वाघ, म्हणती त्यांना हिंदू हृदय सम्राट. होते ते राष्ट्राचे वाघ, म्हणती त्यांना हिंदू हृदय सम्राट. कीर्ती त्यांची जगभरात, कीर्ती त्यांची जगभरात, लोकप्रियता होती अफाट, लोकप्रियता होती अफाट.
सेनाप्रमुखांचा मिळता आदेश, सेनाप्रमुखांचा मिळता आदेश, शिवसैनिकांचा वाढे जोश. सेनाप्रमुखांचा मिळता आदेश, शिवसैनिकांचा वाढे जोश. प्रीती त्यांची सर्वांप्रती, प्रीती त्यांची सर्वांप्रती, नाही कुणाचा केला द्वेष. सदरा पायजामा भगवी शाल, सदरा पायजमा भगवी शाल, गळा हाती शोभती रुद्राक्षाची माळ. सदरा पायजमा भगवी शाल, गळा हाती शोभती रुद्राक्षांची माळ. हिंदुत्वाशी जुळली नाळ, हिंदुत्वाशी जुळली नाळ, राष्ट्रद्रोह्यांना वाटायचे कर्दन काळ, राष्ट्रद्रोह्यांना राष्ट्रद्रोह्यांना वाटायचे कर्दन काळ. हाती घेता कुंचला लेखणी, हाती घेता कुंचला लेखणी, विरोधकांच्या डोळा येई पाणी. हाती घेता कुंचला लेखणी, विरोधकांच्या डोळा येई पाणी. शिवतीर्थावर फोडता डरकाळी, शिवतीर्थावर फोडता डरकाळी, कित्येकांना होई पळता भुई थोडी. असा लोकोत्तर नेता झाला नाही, असा लोकोत्तर नेता झाला नाही, पुन्हा होणे संभवत नाही. असा लोकोत्तर नेता झाला नाही, पुन्हा होणे संभवत नाही. बाळासाहेब तुमच्या विना हिंदुस्थानात, बाळासाहेब तुमच्या विना हिंदुस्थानात हिंदूंना दुजा वाली नाही, हिंदूंना दुजा वाली नाही. धन्यवाद. मित्रांनो, आजची कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रमंडळींना. आणि परत आपण पुन्हा एक <clears throat> कविता घेऊन भेटूच लवकर. धन्यवाद. जय महाराष्ट्र.